विरुद्ध वसमत, दादा थांबून द्या. हो, कापशेरकर, तुम्ही हल्या बाजूला घेऊन थांबा.
गुलाल टाकलेला आहे.
माळकोटा विरुद्ध वसमत. माळकोटा, संभाजीराव माळकोटेकर व तसेच वसमतचा 5व्या नंबरवाले ऑटोवाले ताबडतोब हल्या घेऊन आल्या. पहिली पुकार, पहिली 5 नंबर मधली पहिली पुकार आहे.
त्याला म्हणतात टक्कर, खटाखट खटाखट.
वा, अतिशय सुंदर टक्कर होत आहे. दोन्ही रेडे मालकाचं टाळ्या वाजवून सर्वांनी स्वागत करायचं आहे. ते निगा करून बेजार आहेत, आपण टाळ्या तरी वाजवा सर्वजण, हाताला तरी मेहनत लागू द्या. अतिशय सुंदर अशी टक्कर होत आहे. हे डफडे लई झाले मायला विसना, काय करावं आता? हे डफडेवाले एकच ऐकणार. अरे दादा, डफडे लई झाले रे.
तुमच्या दोन राहा, दोन राहा. खाली बसा, खाली बसा.
हॅलो.
कोण राजा? तुम्ही खाली बसा.
खेळला नाही, थांबा तुम्ही. अरे वा, अरे वा. मागल्या थांबवा, मागल्या थांबवा, मागल्याला थांबवा, मागल्याला काठीने थांबवा, मागल्याला काठीने थांबवा. काटेवाले, काटेवाले, काटेवाले.
बसा खाली बसा.
वा रे वा.
ए मामा, बसा की खाली. बसा खाली बसा.
वा रे वा. हाय, हाय, हाय. हे आला म्हणतात बीड पाहिजे पाचशे म्हशीचं. तुझं नाव ना, लेकराला बी घेऊन आलो पावशे.
समोर ये.
हा. वा रे वा, टक्कर. खटाखट, खटाखट. लई धावात माणसं व्हायले तर. थांबा, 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 थांबा. मागल्याला थांबवा रे, मागल्याला हे नाही, काय येडे लोकं आहेत. मागल्याला थांबवा रे. मागल्याला थांबवा, मागल्याला थांबवा. काय तुला हे बोलतोय तुला? मागल्याला थांबवा, मागल्याला, मागल्याला. थांबवा, मागल्याला, मागल्याला. हे ना तसं. लागू द्या काठी त्याच्या नाकाला.
रस्ता करून द्यायचा ते.
आपली पंच कमिटी एवढी आहे, आपल्याला एक आल्या आणि येणार झाले पंच कमिटी आपण 150 जण गावामध्ये. हा?
कुठले? जितलेले कुठले?
टकरी लावू नका, 2 मिनिट थांबा, टकरी लावू नका. 2 मिनिट, कोणी तेव्हा ठाणे आणू नका. हा? हा.